A7 News चॅनलमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यात कॉपीमुक्त हिंगोली अभियान राबवणार, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता. इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर परीक्षांची सुचिता, पारदर्शकता व विश्वासार्हता कायम राखण्यासाठी जिल्ह्यात कॉपीमुक्त हिंगोली हे विशेष अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिली. या अभियानांतर्गत सर्व परीक्षा केंद्रांवर कठोर दक्षता उपाययोजना राबवण्यात येणार असून भरारी पथके, स्थिर पथके, केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांच्यामार्फत प्रभावी नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. परीक्षा काळात कॉपी प्रकरणांना आळा घालण्यासाठी सीसीटीव्ही निरीक्षण, कागदपत्रांची काटेकोर तपासणी तसेच गैरप्रकार आढळल्यास तात्काळ कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. जिल्हाधिकारी गुप्ता यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचे भवितव्य लक्षात घेता परीक्षा प्रक्रिया निर्भय व निष्पक्ष वातावरणात पार पाडणे हे प्रशासनाचे प्राधान्य आहे. त्यासाठी शिक्षण विभाग, पोलीस प्रशासन, महसूल विभाग तसेच केंद्रस्तरीय यंत्रणांमध्ये समन्वय ठेवून हे अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. पालक, शिक्षक व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करून कॉपीमुक्त हिंगोली अभियान यशस्वी करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी जिल्हाधिकारी श्री गुप्ता यांनी माहिती देताना सांगितले की इयत्ता 10वीची परीक्षा दिनांक 20 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 या कालावधीत होणार असून जिल्ह्यातील 54 परीक्षा केंद्रावर 16,687 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. यापैकी 4 परीक्षा केंद्रे संवेदनशील आहेत. इयत्ता 12वीची परीक्षा दिनांक 10 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 या कालावधीत होणार असून 39 परीक्षा केंद्रांवर 15,241 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. यामध्ये 7 परीक्षा केंद्रे हे संवेदनशील आहेत. 10वीच्या 54 व 12वीच्या 39 अशा सर्व परीक्षा केंद्रांवर प्रत्येकी एक बैठे पथक नियुक्त करण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. A7 news चॅनलसाठी Anees Ahmad, Hingoli.
10वी आणि 12वीची परीक्षा आता जे आहे फरवरी महिन्यामध्ये सुरू होणार. आता 10वीची जी परीक्षा आहे ते 20 फरवरीपासून आहे आणि 12वीची जी परीक्षा आहे ते 10 फरवरीपासून आहे. त्याच्यामध्ये जे आहे आपल्याकडे 10वीचे जे आहे एक 54 सेंटर आहे आणि 12वीचे जे आहे ते 39 सेंटर आहे. टोटल मिळून आपल्याकडे 11 जे आहे ते केंद्र संवेदनशील आहे. आम्ही जे आहे आता अशीच इन्स्ट्रक्शन दिलेली आहे की सर्वांना प्रत्येक रूममध्ये जे आहे ते CCTV लावून घेतले पाहिजे. एक नंबर 2 जे आहे ते आपला असंच एक आहे की आपण एक भरारी पथक नेमून केलेले आहे. त्याच्यामध्ये आपला इन्व्हिजिलेटर जे आहे ते इन्व्हिजिलेटर आपले बोर्ड जे आहे ते अपॉइंट करतील, परंतु इन्व्हिजिलेटरऐवजी आपले भरारी पथक पण राहणार आहे, जे आपले प्रत्येक केंद्रावरती जे आहे कधी पण जे आहे जाऊन इन्स्पेक्शन करू शकतो.
सर, आपण म्हणालात की CCTV वगैरे प्रत्येक केंद्राच्या प्रत्येक परीक्षा रूममध्ये बसवायचे आहेत का आणि त्यासाठी मग निधीची कशी व्यवस्था असणार आहे?
आम्ही याच्यामध्ये जे आहे सर्वांना अशी इन्स्ट्रक्शन दिलेली आहे की त्यांनी याच्यामधून, कारण जे आहे परीक्षा केंद्राला एक्झाम होस्ट करण्यासाठी निधी देण्यात येत आहे बोर्डाकडून. त्यामुळे जे आहे त्यांनीच जे आहे ते प्रत्येक शाळामध्ये, जे प्रत्येक स्कूलमध्ये जे आहे ते कंपल्सरी क्लासरूमसाठी जे आहे ते CCTVची व्यवस्था करून घ्यायची.
सर, प्रशासन एवढं सगळं कॉपीमुक्तीसाठी हे धोरण राबवणार आहे आणि निश्चितच हे चांगल्या प्रकारे अंमलबजावणी होईल, परंतु काही ठिकाणी जर काही सेंटरची चालक तिथं बऱ्याच ठिकाणी गैरप्रकार होतात. भरारी पथक आपलं काम करतं, परंतु जे तिथले लोक असतात ज्यांचं सेंटर असतं तिथं बरेचदा एखाद्या वेळेस गैरप्रकार त्यांच्याकडून होऊ शकतो, तर मग याच्यावरती काय कारवाई असणार आहे?
त्याच्यामध्ये मागच्या वेळेस पण काही ठिकाणी जे आहे आम्हाला असा जे विषय मिळालेले होते ज्याच्यामध्ये लोकल टीचर्स किंवा लोकल सिटीजन्स जे आहे किंवा कुणी पण जे कॉपी याच्यासाठी इन्व्हॉल्व होता, त्याच्यामध्ये जे आहे आम्ही त्या तात्काळ स्कूलच्या एकतर लायसन्स कॅन्सल केला होता आणि त्याचबरोबर जे आहे त्या संबंधित जे लोकल सिटीजन्स होते ज्यांनी तो अडथळा केलेला होता त्याच्यावरती कारवाई पण केली होती. त्यामध्ये पण आता पण तसंच होणार आहे. आपण जे आहे प्रत्येक पेपरवरती बारकाईने वॉच ठेवणार आहे. मग प्रत्येक स्कूल्स जे आहे आणि प्रत्येक आपले पेरेंट्स आणि प्रत्येक मुलांना हेच मी सांगू इच्छितो की आपल्याला जे सर्वांना चांगल्याप्रमाणे आपण तयारी करावा, तयारीवरच भरोसा ठेवा. याच्यामध्ये कॉपी करणं किंवा आपण कुठल्या प्रकाराचे मदत घेणं काही एक्झाममध्ये तो योग्य ठरत नाही आणि आपल्या जीवनासाठी पण पुढे जे आहे तो चालत नाही. असं कोणी पण आम्हाला दिसला, आढळला आहे, त्याच्यामध्ये सहभागी मिळाला, त्याच्यामध्ये आम्ही तात्काळ जे आहे ते पोलीस ॲक्शन पण घेणार आहे आणि आपल्याला पुढच्या कुठल्या याच्यासाठी पण बार पण करणार आहे.
काही सेंटर असे आहेत सर जिथं कॉपी आढळून आलेल्या आहेत आणि परत त्या सेंटरला परीक्षा केंद्र म्हणून आता यावेळेस मान्यता मिळालेली आहे.
नाही, आम्ही असंच केलेलं आहे की ज्या ठिकाणी आधी जे कॉपी मिळालेली होती त्या ठिकाणी जे आहे आता परीक्षा केंद्र देऊ नये. यामुळेच आम्ही एक आदेश आमच्या कार्यालयामधून काढलेला आहे. ऑलरेडी EO primary आणि CO जिल्हा परिषद यांना सर्वांना सांगण्यात आलेलं आहे की भाई कुठल्याच प्रकारे जे अशाप्रमाणे ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व असेल त्याच्यामध्ये कुठलं सेंटर आम्ही परत देणार नाही.